मैं राहुल सभी साथियों को जोहार एवं क्रांतिकारी सलाम पेश करता हूँ। साथियों, मित्रांनो, नंदुरबार जिल्हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सत्तर टक्के लगभग आदिवासी लोक राहतात आणि तीस टक्के लोक गैर आदिवासी लोक आहे. पण मात्र मित्रांनो, जे तीस टक्के लोक आहे, समाज आहे, ते पूर्णपणे सत्तर टक्के आदिवासींवर प्रभुत्व आणि राज करतोय. मित्रांनो, जे तीस टक्के लोक आहे त्यांच्याकडे मोठमोठ्या गाड्या आहे, डिफेंडर कार आहे, त्यांच्याकडे मोठमोठे बिल्डिंग्स आहे. नंदुरबार जिल्ह्यात असेल, शहादा असतील, अक्कलकुवा असतील, नवापूर असतील, जेवढे पण तीस टक्के लोक आहेत त्यांच्याकडेच सर्व प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, यांच्याकडे मोठमोठे हॉस्पिटल्स आहे, हॉटेल आहे, त्याच्याकडे चांगले रोड आहे, यांच्याकडे पूर्ण गार्डन आहे, पूर्ण सोयीसुविधा जेवढी पण प्रॉपर्टी आहे या तीस टक्के लोकांवर आहे. तर कशा प्रकारे मारवाडी असेल किंवा बाहेरचे लोक कशा प्रकारे तीस टक्के गैर आदिवासी आदिवासी जिल्ह्यात येऊन प्रभुत्व बनवलं आहे. आणि दुसरीकडे आपण पाहत असतील की सत्तर टक्के आदिवासी कशा प्रकारे गावात राहतात, ना त्यांच्याकडे रस्ते आहे, त्यांच्याकडे ना रोजगार आहे, ना त्यांच्याकडे हॉस्पिटल्स आहे, ना त्यांच्याकडे रोजगार आहे चांगला. मित्रांनो, त्यांच्याकडे जेवणासाठी चांगली बेसिक सुविधाही नाही आहे, अशी परिस्थिती आहे. जेव्हा एक महिला डिलिव्हरी करण्यासाठी घेऊन जातात तेव्हा ना रस्ता असतो तिथं आणि रस्त्यात भर रस्त्यात डोंगरात त्या महिलेचा मृत्यू पाव पावते. त्याच्यानंतर तिच्या पोटात तो बाळ असतो, तिचाही मृत्यू होतो. असे किती केसेस असतील, अक्कलकुवा असेल, तरोडमाळ असेल, धडगाव असतील, अशा ठिकाणी क किती लोक मृत्यू पावले ज्यांना ज्यांच्यामुळे की त्यांच्याकडे ना हॉस्पिटल्स आहे, ना त्यांच्याकडे बेसिक सुविधा आहे, ना त्यांच्याकडे चांगला डॉक्टर आहे, अशी परिस्थिती आहे. एक आदिवासी बहुल जिल्ह्यात अशी कंडिशन आहे. तर पहा तुम्ही की आपल्या जिल्ह्यामध्ये दुसरे लोक चांगली V I P luxury life जगत आहात आणि दुसरीकडे आपल्यांना आपण जगण्यासाठी तडमड करतोय, आपल्याकडे आपल्या शरीरावर ना कपडासुद्धा नाही आहे, अशी कंडिशन नंदुरबार जिल्ह्यात आहे. मी सत्य बोलेल आणि मी कोणाला घाबरेल नाही, कारण की मी सत्य बोलतो, कोणाची धमकीला मी घाबरणार नाही. आणि नंदुरबारची जी क्लिअर स्टोरी आहे, जी ट्रूथ स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगतो.
कारण की जर कोणी धमकी दिली तरी मी घाबरणार नाही, कारण की या रक्तात फक्त टंट्या भिल आणि बिरसा मुंडा यांची विचारधारा दौडते मित्रांनो. आणि नंदुरबारमध्ये अशी कंडिशन आहे की कशा प्रकारे या तीस टक्के आदिवासींनी सॉरी गैर आदिवासींनी कशा प्रकारे वर्चस्व स्थापन केलं आहे, कशा प्रकारे त्यांनी सर्वीकडे आप त्यांचं पूर्णपणे वर्चस्व स्थापन डोमिनन्स करून कशा प्रकारे जर गैर आपला आदिवासी माणूस जर आप अशा दुकानात जातो, लक्झरी दुकानात, तरी त्यांना असं वाटतं कशा प्रकारे प्रकारे जय बाबा वडवींना त्यांची हत्या करण्यात आली, कशा प्रकारे सूर्यकांत सुधाकर मराठ्यांनी की त्यांना सांगितलं की हे बिल्ट लोक कसे काय असे कपडे घालायला लागले, कसे काय असे हॉटेलमध्ये येऊ, असे मोठमोठ्या दुकानात येऊ लागले, असे वक्तव्य करताय हे गैर आदिवासी लोक. म्हणजे आपल्याच जिल्ह्यात आपल्यावर राज करताय आहेत आणि आपले समाज आपण का झोपलेलो आहोत? आपण तर आता शिकलेलो आहोत ना, आपल्याला समजत असेल की आपल्या लोकांकडे ना हो चांगले सुविधा आहे ना बेसिक सुविधा आहे, आहे जे मूलभूत हक्क आहेत तेच आपल्याकडे नाही आहे, तर आपण कशाला आपण झोपतोय, आपल्या अधिकारांसाठी आपण कशाला लढत नाही आहे. अशी कंडिशन तुम्हाला जर रिअल स्टोरी बघायची असेल तर तोरडमाळ असेल, जाफी पलाई असेल, अशा ठिकाणी तुम्ही जा, अक्कलकुवा अशा ठिकाणी जा की मात्र तिकडचे लोक कसे राहतात आहे. म्हणतात ना की लोक भारतात विकसित भारत बनत आहे, लोक चंद्रावर पोहोचला आहे, पण मी सांगतो की माझा आदिवासी समाज अजूनही हॉस्पिटलपर्यंत पोचू शकत नाही, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू जागेवर पावतो. त्याला चांगला रस्ता नाही आहे, त्याला चांगला रोजगार नाही आहे, रोजगारासाठी तो तडमड करतो, इकडं तिकडं भटकतो, नाशिकला जातो, कधी गुजरातला जातो, कधी ऊसतोड करायला जातो. अशी कंडिशन नंदुरबार जिल्ह्यात झाली आहे मित्रांनो. तरीही आपल्या जिल्ह्यात आपणच का मागे आहोत हा प्रश्न तुमच्या डोक्यात, तुमच्या मनात नाही येतो का? हा प्रश्न यायला पाहिजे आणि आग तुम्ही उठलो पाहिजे. तुम्ही उठा, झोपू नका, कारण की हा पुनर्जागरणाचा पूर्ण काळ आहे. आपल्यांना उठावा लागेल, जे युवा आहे त्यांनी उठावा लागेल. कशा प्रकारे हेच लोक आपल्यावर राज करतील आणि आपण हळूहळू मागे चालतील. कशा प्रकारे सिंधू सभ्यता होती, तिकडं आदिवासी लोक राहत होते, कशा प्रकारे गैर आदिवासी बाहेरील लोक येऊन तिकडं आपल्यावर त्यांनी राज करायला लागले, कसे लोक आपले खाली खाली सरकत, कसे जंगलात जा गेलो आपण. आपण तर असं न करता आपण आपल्या जिल्ह्यात राज केला पाहिजे, आपला जिल्ह्यात आपला राज पाहिजे. बिरसा मुंडा म्हणतात ना की अबुवा देसम अबुवा राज. तर मित्रांनो, हा कधी येणार? त्यांच्या स्वप्नाचा भारत आहे, त्यांच्या स्वप्नाच्या भारतात आपण कधी जगणार? तर मी हेच सांगू इच्छितो. मी एक याच्यावर एक कोट करतो की चंद्रकांत रघुवंशींनी जे एम एल सी आमदार आहे त्यांनी सांगितलं की तोरडमाळला एकदम क्यूट सिटी, तिकडे पर्यटन स्थळ बनवू, महाराष्ट्रात चांगला स्थळ बनवू.
त्यांचा एकच उद्देश आहे मित्रांनो, आदिवासींच्या विकासाच्या नावावर आदिवासींचा विनाश करायचा, विनाश करायचं, आदिवासींचे जल जंगल जमीन हिसकावण्याचा आणि त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न हे करतील. आणि बघा तुम्ही, जर अशी स्थिती झाली तर तरोडमालला चांगले हॉटेल, चांगला रोड, चांगली जी बेसिक सुविधा असतील, ते लोक हेच लोक हेच लोक तिकडे येऊन हॉटेल बनवतील, यांचेच पूर्ण प्रभुत्व गार्डन बनवतील, यांचेच प्रभुत्व असेल आणि आपले लोक परत मागे जे एक दोन ठिकाणं असतील जंगल तिकडे चालले जातील. हळूहळू हे नष्ट करण्याचा, विनाश करण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर तुम्ही असे लोकांना घाबरू नका, लढा जा तुम्ही. कशा प्रकारे हे लोक घुसखोरी हे आहे, ही जी तरोडमाळमध्ये जी आहे ती घुसखोरी होईल. हे माझे जे शब्द आहे तुम्ही नक्की ह्या या भविष्यात हा शब्द तुम्ही नक्कीच ऐकाल की कशा प्रकारे हे लोक येऊन आपल्यांना घुसखोरी करतील आणि आपले जंगल जमीन नष्ट करतील, तुम्ही बघा. आणि मित्रांनो, हे जे तीस तीस टक्के लोक राज करता येत आहे ना, कशा प्रकारे घुसखोरी करून आदिवासींची, आदिवासी काय आहे, त्यांच्याकडे काय आहे तुम्ही बघितलं असेल, गावात गेले असेल तुमच्याकडे बैल बकऱ्याच आहे त्यांच्याकडे फक्त, ना चांगली गाडी आहे ना त्यांच्याकडे चांगले घर आहे, अशी कंडिशन झालेली आहे मित्रांनो. आपण बघत असाल ना, आपल्याला नाही दिसत का कोण राज करतंय नंदुरबार जिल्ह्यात? ही ट्रूथ स्टोरी आहे, हेच लोक राज करताय. आपल्या जिल्ह्यामध्ये जर दुसरे लोक राज करतील तर गंभीर विषय आहे मित्रांनो. हे तीस टक्के आणि काही नेते लोक आहेत ते पूर्णपणे नंदुरबारला लुटून इतकं लुटलं आहे की त्यांनी शरीरावरचे कपडेही लुटून घेतले यांनी, या नेत्यांनी आणि हे यांची चाटुकारितामुळे दोघांचं दोघं मिळून इतके लुटलं आहे यांचं की काय सांगू मी, की पूर्ण आदिवासीला पूर्ण हिसकावून घेतलं यांनी, काहीच नाही सोडलंय. हे यांनी इतकं लुटलं आहे की तुम्ही जागे व्हा आणि आपल्या समाजासाठी, आपले बेसिक मूलभूत अधिकारासाठी लढा द्या मित्रांनो, नाही ते हेच लोक आपल्यावर पूर्णपणे प्रभुत्व स्थापन करतील आणि आपण हळूहळू आपली संस्कृती आपण स्वतः नष्ट होईल. आणि कशा प्रकारे हे गैर लोक जर नंदुरबारमध्ये, हे लक्षात ठेवा की कशा प्रकारे नंदुरबारवर राज करतील आणि पुढं हे राज करतील. तुम्ही बघितलं असेल की नंदुरबारमध्ये असं एक आदिवासी जिल्हा असून कधी आपले क्रांतिकारी एखाद्या वीरांचा फोटो आहे का तिकडं, स्टॅच्यू आहे का एखाद्या वीरांचा, काही कल्चर आहे का, जो कल्चरल आहे का, जो स्टॅच्यू आहे का, काही म्युझियम आहे का आदिवासींचा? आधी जसं की आदिवासी जिल्हा असं वाटेल असं नंदुरबार जिल्हा ठेवण्यात आला आहे की कशा प्रकारे गैर आदिवासींनी गैरसंस्कृती आणून नंदुरबार जिल्हा स्थापना करण्याचा प्रयत्न करताय, आता पण करताय. तुम्ही बघितलं असेल नंदुरबार, तळोदा, अक्कलकोट सर्व प्रकारे गैर आदिवासींचं पूर्णपणे शहरी भागात त्यांनी कब्जा करून घेतला आणि तर त्यांचं पूर्ण फोकस आहे गावातमध्ये पण राज करण्याचा आणि पूर्ण कल्चर नष्ट करून त्यांची कल्चर स्थापन करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. पण मित्रांनो, तुम्ही लढा द्या, आपण स सर्व एक युनिटीमध्ये येऊन असे गैर आदिवासी असतील किंवा आपली संस्कृती नष्ट करवण्याचे प्रयत्न करत असतील तर आम्ही घाबरणार नाही. आमच्यामध्ये बिरसा मुंडा, टंट्या भील, भीमा नायक यांची विचारधारा दौडते आणि आम्ही ना आधी घाबरलो होतो ना आता घाबरणार.
जय जोहार, जिंदाबाद. परत लढूया, परत उलगुलान जारी करू आपण. जय जोहार, जिंदाबाद.